महाराष्ट्राला लवकरच एक मोठा झटका. महाराष्ट्रातून गुजरातला जाणाऱ्या कंपन्यांमध्ये आणखी एका मोठ्या कंपनीची वाढ होणार आहे. एक मोठी कंपनी स्थलांतराची शक्यता आहे. त्याचं कारण काय? याचं कारण म्हणजे धनवेवाडी, मुळशी तालुका, पुणे येथील रस्त्याची अत्यंत दुरावस्था. हे कारण काय आहे आणि यासाठी कोण जबाबदार आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. धनवेवाडीतील स्थिती. चांदणी चौक ते ताम्हिणी या राष्ट्रीय महामार्गावर धनवेवाडीमध्ये EMH crane company गेल्या 12 वर्षापासून कार्यरत आहे. या कंपनीत मुळशी तालुक्यातील आणि आसपासच्या क्षेत्रातील 400 कामगार काम करतात. या कंपनीमुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध झालाय आणि हजारो लोकांचं पोट भरतं. कंपनीत अवजड मशीन देखील बनवली जातात आणि मोठ्या कंटेनरच्या माध्यमातून इथे येणारा माल बाहेर पाठवला जातो. कंपनी सुरू करताना ग्रामपंचायत आणि शासकीय कार्यालयाकडून रस्त्याची मान्यता मिळाली होती, पण कंपनी सुरू झाल्यानंतर दोन शेतकऱ्यांनी या रस्त्याच्या विकास कामास विरोध केला आणि त्यामुळे हा रस्ता दुरुस्त होऊ शकला नाही. परिणामस्वरूप सध्या या रस्त्यावर चिखल आणि खड्डे असून अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. कामगार, शाळकरी मुले आणि गावकऱ्यांनी या रस्त्याचा वापर दैनंदिन कामासाठी करणे अत्यंत कठीण झाले आहे. रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था आणि वाहनांचं चालणं असह्य झाल्यामुळे कंपनीच्या व्यवस्थापनाने गुजरातमध्ये प्रकल्प स्थलांतर करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. अमेरिकेतून सुरू झालेल्या या कंपनीने गुजरातला प्रकल्प स्थलांतर करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेत. जर हा प्रकल्प बंद झाला तर 400 कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना बेरोजगारी आणि आर्थिक अडचणींचा सामना करावा लागेल. यामुळे स्थानिक व्यावसायिक, डब्बेवाले, गाडीवाले आणि कंत्राटदार यांच्यावर बेरोजगारीचं संकट उभं राहील. ही जबाबदारी कोणाची आहे? शासकीय अधिकारी, ग्रामपंचायत आणि प्रांत प्रशासन यांनी या स्थितीची गंभीरता समजून तातडीने रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आवश्यक ती पावले उचलावी लागतील. प्रशासनाने निधीची व्यवस्था आणि संसाधनाची व्यवस्था देखील यावेळी करण्यात यायला पाहिजे. Sudarshan न्यूज या गोष्टीची मागणी करता.